D N A news Nashik, शोध सत्याचा.
शुक्रवारी सकाळी नाशिक जिल्हा न्यायालयात न्यायालयीन कामकाज सुरू झालं आणि कामकाज सुरू होताच एक मोठा निर्णय झाला. मुख्य जिल्हा न्यायाधीशांनी घेतलेल्या एका निर्णयानं सबंध जिल्हा न्यायालयात एकच खळबळ उडाली आहे. नाशिकचे जिल्हा न्यायाधीश सहावे आर आर राठी हे सकाळी दहा वाजता आपल्या कार्यालयात उपस्थित झाले. त्यांनी कामकाजाला सुरुवातही केली. मात्र त्याचवेळी त्यांना प्रमुख जिल्हा न्यायाधीशांनी निरोप पाठवून बोलावून घेतलं आणि त्यानंतर त्यांना पदमुक्त करण्यात आलं असल्याचं पत्र देण्यात आलं. जिल्हा न्यायाधीश आर आर राठी यांच्या काही न्यायालयीन निवाड्याबाबत तक्रारी होत्या. जिल्हा न्यायाधीशांनी दिलेल्या निकालांचा गोषवारा आणि पडताळणी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश करत असतात. ही एक प्रशासकीय प्रक्रिया आहे. या संदर्भात आलेल्या तक्रारींचंही अवलोकन केलं जातं. नाशिक जिल्हा न्यायाधीश राठी यांच्या संदर्भात दोन महिन्यांपूर्वी याबाबत कारवाई झाली होती. नियमित प्रक्रियेनुसार मुंबई उच्च न्यायालयाच्या पथकानं न्यायाधीश राठी यांच्याबाबत चौकशी केली असून त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी जिल्हा न्यायाधीशांना पदमुक्त करण्याचं पत्र पाठवलं. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा न्यायाधीश राठी यांच्याबाबत काही तक्रारी होत्या किंवा कोणती कारवाई झाली आणि कोणतं प्रकरण होतं याबाबत दिवसभर जिल्हा न्यायालयात चर्चा सुरू होती. या कारवाईनं न्यायालयात दिवसभर खळबळ उडाली होती. जिल्हा न्यायाधीश राठी यांच्यावरील कारवाईचे तत्कालीन कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी मात्र ही घटना सर्वांनाच धक्कादायक होती. म्हणूनच दिवसभर संपूर्ण जिल्हा न्यायालय परिसरामध्ये विविध चर्चांना उधाण आलं होतं. Bureau report, D N A Nashik news, Nashik.